भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांनी भारतात आलेले घुसखोरी बांगलादेशी व रोहिंग्या यांना जन्मदाखल्यासंदर्भात तक्रार अर्ज मालेगावच्या छावणी पोलीस स्टेशनला दिले होते. त्या संदर्भात SIT सुद्धा नेमण्यात आलेली आहे. परंतु त्यांचा हा आक्षेप व त्यांच्या दखलवर काही राजकीय नेते व संघटनेने विरोध दर्शवत मालेगावची शांतता किरीट सोमय्या हे खराब करत आहे असा आरोप लावत त्यांच्याविरुद्ध पोलिसांना निवेदन दिले होते. तदनंतर किरीट सोमय्या मी देशहित राष्ट्रहिताचे काम करत असून मी मालेगावी या कामासंदर्भात येणारच व या प्रकरणाचा पूर्ण पाठपुरावा करेल असे प्रति आव्हान देत मुंबईवरून नाशिकला जिल्हाधिकारी व आयुक्तांची भेट घेत दिनांक 31/1 शुक्रवार रोजी मालेगावी आले. यावेळी त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी भाजपा कार्यकर्ते, हिंदुत्ववादी संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांनी त्यांचे मोसम पुलावर फटाके वाजवून व फुलांची उधळण करून स्वागत केले. तदनंतर छावणी पोलीस स्टेशन, पुरवठा अधिकारी, पुरवठा कार्यालय, मनपा आणि त्यानंतर शेवटी अप्पर पोलीस स्टेशन कार्यालय येथे IG Dattatray Karale, Aniket Bharti यांची भेट घेऊन त्यांनी सविस्तर सगळ्यांशी चर्चा केली. बघूया सविस्तर वेगवेगळ्या सर्व बातमीमध्ये. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. बोलो छत्रपति की जय. वंदे मातरम. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. सोमय्या जी मालेगांव में आ जाओ, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोमय्या जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोमय्या जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. Go back, go back, go back, go back, go back, go back. Bangladeshi go back, go back, go back. Rohingya go back, go back, go back. Bangladeshi go back, go back, go back. या बांगलादेशीची हकालपट्टी रोहिंग्यांची हकालपट्टी रोहिंग्यांची हकालपट्टी बांगलादेशीची हकालपट्टी भारत
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
माता की जय! भारत माता की जय! किरीट बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। किरीट सोमैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। छत्रपती शिवाजी महाराज की जय!
हा आबा, किरीट आज मालेगावला येत आहेत, काय म्हणाल आपण?
सोमय्या साहेब आज मालेगावात येत आहेत. या ज्या जन्म दाखल्यांचा जो मालेगावचा घोटाळा आहे, मागच्या ज्या दोन वेळेस ते आले होते, याबाबत चौकशी सुरू आहे. त्याच्यानंतर चौकशीचं जेही निष्पन्न निघणार आहे ते निघणारच आहे, परंतु काही संघटना त्यांना फक्त धार्मिक याच्यावर विरोध करण्याचं काम करत आहे. भारतीय जनता पार्टी व तमाम हिंदुत्ववादी संघटनांची ही मागणी आहे की ही चौकशी निष्पक्षपणे व्हावी, याच्यात कोणीही अडथळा आणायचं काम करू नये. आणि हे आम्ही याला एक राष्ट्रहिताचं आणि एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून याच्याकडे बघतो. परंतु काही मंडळी याला वेगळ्या वळणावर आणि मालेगावची शांतता भंग होईल याकडे प्रयत्न करत आहे. म्हणून आम्ही सोमय्या साहेबांच्या समर्थनाने इथे आलोय. आणि जर चौकशीमध्ये निष्पन्न होणार असेल तर याच्याहून मालेगावसाठी चांगलं काय आहे? समजा नसतील, याच्यामध्येच कोणी रोहिंग्या नसेल, कोणी बांगलादेशी नसेल, कोणी चुकीचं देश विघातक शक्तीचा कोणी माणूस नसेल आणि मालेगाव जर क्लीन चिट मिळणार असेल तर याच्यापेक्षा मालेगावसाठी चांगली गोष्ट काय? हा माझा सवाल आहे.
ज्या काही मंडळीबद्दल आपण बोलतायत ते मंडळी म्हणतायत की मालेगावची शांतता भंग करतायत किरीट सोमय्या, काय म्हणाल आपण याबाबत?
मग जर चौकशी करणे म्हणजे उद्या एखादा प्रकार काही होत असेल त्याची चौकशी करणे जर शांतता भंग करणे असेल तर ही कितपत नैतिक आणि कितपत चांगली गोष्ट आहे, याचा साधारण विचार सामान्य जनतेत पडलेला आहे. चौकशी उद्या चौकशी झाली, मालेगाव क्लीन होईल, मालेगावच्या बाबतीत सकारात्मक जाईल, नसतील तर आनंदाने आपण ढोल ताशे वाजवून सर्वांचं स्वागत करू. चौकशीला विरोध करण्याचं कोणाचं काही कारण नाही.
किरीट सोमय्या आज मालेगाव बांगलादेशाच्या संदर्भात मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्यांदा मालेगावला येत आहे, काय म्हणाल आपण? आणि आता त्यांच्या आणि काही लोकांनी त्यांच्या त्या पद्धतीने मालेगावची शांतता भंग केला असा आरोप त्यांच्यावर लावला, काय खुलासा कराल आपण? काय?
नक्कीच किरीटजी सोमय्या काय येतात हा विषय सर्वांना माहीत आहे. किरीटजी सोमय्या या ठिकाणी रोहिंग्यांना प्रवेश दिला आहे. रोहिंग्यांना काढण्यासाठी या ठिकाणी किरीटजी सोमय्या तत्पर प्रयत्न करतायत आणि त्यांचा विरोध करण्यासाठी काही सामाजिक संघटना या ठिकाणी विरोध करत होते. त्यांचा विरोध करण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना, भारतीय जनता पार्टी आणि सर्व
पवन.
आलो.
2 मिनिटं थांबणार रे.
कविता, कविता, हळू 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 हळू.
ठीक आहे, थांब.
कविता, कविता, एक चेअर घे ना साहेबांना, चेअर घे ना, चेअर खुर्ची घे साहेबांना.
त्यांना सांगा एक मिनिट मला. हा, एक मिनिट. हां हां, बस एकच मिनिट, मी घेतो पूर्ण आतून.
कुणाल वाघ, माजी नगरसेवक तथा शहर उपाध्यक्ष, भाजपा नाशिक.
हां.
आज सन्माननीय आपले भाजपाचे ज्येष्ठ नेते किरीटजी सोमय्या आज बांगलादेशी घुसखोऱ्यांच्या बाबतीत सर्व प्रशासकीय लोकांकडे, अधिकाऱ्यांकडे आपले जो काही त्यांच्याकडे असलेला विषय तो मांडण्याकरता आज नाशिकमध्ये माननीय विभागीय आयुक्त गेडाम साहेब तसेच जिल्हाधिकारी जलजजी शर्मा यांच्याकडे त्यांनी आपली भूमिका ठेवली आणि जे लोक मालेगाव तालुक्यात घुसखोरी म्हणून जे इथे आलेले आहेत त्याच्या बाबतीत सर्व एव्हिडन्स, पुरावे सादर करून संबंधित तहसीलदार आणि प्रशासनाला त्यांनी जागा करण्याच्या हेतूने आपली भूमिका ठेवली. या प्रसंगी माननीय विभागीय आयुक्त गेडाम साहेब, त्याचबरोबर जलज शर्मा, त्याचबरोबर मनपा आयुक्त माननीय खत्री मॅडम यांच्यासमोर हे सर्व विषय ठेवण्यात आले. त्यानंतर मालेगाव शहरामध्ये छावणी पोलीस स्टेशनमध्ये
नाशिकला काय झालं मग? काय म्हणाले जिल्हाधिकारी किंवा आयुक्त काय म्हणाले?
नाही, विभागीय आयुक्त यांना सर्वांनी त्यांना अगदी तंतोतंतपणे आम्ही त्या बाबतीत चौकशी करू, या चौकशीनुसार आम्ही जे काही घडेल त्यानुसार तुम्हाला कळवू, असं स्पष्ट सर्व अधिकाऱ्यांनी सांगितले.
काय आदेश वगैरे दिले त्यांनी? काय आदेश दिले?
नाही, आदेश आता ते सर्व त्यांच्याकडे आता दिलं, ते प्रशासकीय हेतूने ते पुढे पुढे करतील आताच्या पद्धतीने.
ठीक आहे. ते नाशिकहून जिल्हाधिकारी कार्यालयातनं आयुक्तांना वगैरे भेटून मग ते आता मालेगावी आलेले आहेत.
हो, मालेगाव आता डायरेक्ट छावणीला आलो.
आणि मालेगाव छावणीला आले. छावणीला ते काय काय करणार आले नेमकं? मागे त्यांनी तक्रार अर्ज दिला.
छावणीला असलेलं त्यांच्याकडे जे नावांची लिस्ट आहे, जो काही दस्तावेज आहे आणि ते पण फॉर्ज्युरी दस्तावेज, जो खोटा दस्तावेज बनवलेला आहे प्रशासनाने आणि तो त्यांच्याकडे सुपूर्द आहे, तो इथे छावणीमध्ये येऊन संबंधित लोकांवर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी सांगितलं आहे.
हां. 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 मग ते इथे जे आता आले, मागेही आलेले होते, मागेही त्यांनी तो दस्तावेज दिलेला होता, तक्रार अर्जही केला होता. मग आज नेमकं तो तक्रार अर्ज जसं आज ते काय FIR दाखल करायला आले का काय नेमकं काय?
नाही, आता त्यांच्या दृष्टिकोनातून तो दस्तावेज दिल्यानंतर प्रशासन FIR दाखल करून घेतं, गुन्हे दाखल करून घेतं, हा लुकआउटचा प्रश्न हा नंतर त्यांच्या दृष्टिकोनातून तो बघितला जाईल. आम्ही फॉलोअप घेऊ नंतर.
ठीक, ओके, धन्यवाद. किरीटजी सोमय्या आज मालेगावात आले, त्यांच्यावर अनेकांनी आरोप लावले की मालेगावची शांती ते बिघडवत आहे, ते योग्य नाही. काय म्हणाल आपण?
मालेगाव शहरामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांचं प्रमाण खूप प्रमाणात जास्त झालेलं आहे आणि मालेगाव महानगरपालिका असेल, मालेगाव तहसील कार्यालय असेल, ह्या ठिकाणून त्यांना बोगस जन्मदाखले देण्याचं एक षडयंत्र या ठिकाणी सुरू होतं आणि ते उधळकीस किरीट सोमय्या यांनी लक्ष देऊन आणलेलं आहे. त्याच्यात नितीन कुमार देवरे आणि संदीप धारणकर यांचं निलंबन सुद्धा झालेलं आहे. आता गडबड अशी होते की जे धान्य वितरण अधिकारी आहेत त्यांच्या वतीने काही बोगस शिधापत्रिका ह्या बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांना दिल्या गेल्या आहेत का, याची सगळी पडताळणी होणार आहे आणि त्यासाठी आज छावणी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कदाचित मध्ये सुरू आहे. आणि या सगळ्या गोष्टींना मालेगावातील समस्त हिंदुत्ववादी संघटना आणि सकल हिंदू समाज किरीट सोमय्या साहेब यांच्या पाठीशी 100% आणि मोठ्या ताकदीने उभी आहे. मालेगाव शहरामध्ये जे काही अवैध गतिविधी सुरू आहेत त्यांच्या विरोधात जे जे हिंदुत्ववादी नेते, ते कुठल्याही पक्षाचे असू द्यात, भाजपा असेल, शिवसेना असेल, कोणत्याही पक्षाचे, ते जे जे हिंदुत्वाची बाजू मांडतील त्यांच्या सगळ्यांच्या पाठीमागे महाराष्ट्रातला आणि मालेगावातला हिंदू समाज हा मोठ्या ताकदीने उभा राहील.
कोणाविरुद्ध गुन्हा दाखल करता येते आणि कोण करते?
मालेगाव शहरामध्ये जे काही बोगस जन्मदाखले वितरण झाले आहेत ते तहसील कार्यालय आणि मनपाच्या आरोग्य विभागाकडून झालेले आहे. त्यामुळे कदाचित किरीट सर स्वतः गुन्हा दाखल करतील किंवा संबंधित विभागाला त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी ते सूचित करतील आणि त्यानुसार तो गुन्हा दाखल होईल, ते अद्याप आम्ही सांगू शकत नाही.
ओके, धन्यवाद. सर जी, आपका नाम क्या है, आपका होदा क्या है, आपका पद क्या है? और आज किरीट सोमैया मालेगांव में दूसरी तीसरी बार आ रहे हैं अलग अलग वजह से, उनके ऊपर आरोप लगाया जा रहा है कि मालेगांव की शांतता भंग कर रहे हैं, क्या बोलेंगे आप?
मेरा नाम शेख इब्राहिम शेख असलम, जो मैं भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक मोर्चा का प्रदेश उपाध्यक्ष हूँ, महाराष्ट्र राज्य समिति का सदस्य भी हूँ और जागतिक मानवाधिकार का मैं राष्ट्रीय कोऑर्डिनेटर भी हूँ। जैसे किरीट सोमैया का आज जो मालेगांव में जो दौरा हुआ, आज छावनी पुलिस स्टेशन में हम लोग खड़े हैं, भारतीय जनता पार्टी के सभी पदाधिकारी और कार्यकर्ता, इनके ऊपर एक बार बार मालेगांव शहर में एक वातावरण निर्माण हो रहा है कि भाई ये मुस्लिम समाज के खिलाफ है, ये रोहिंग्या, लेकिन एक्चुअली है क्या है, रोहिंग्या और बांग्लादेशियों के खिलाफ है, जो घुसपैठी उनके खिलाफ है। और मालेगांव शहर के कुछ नेता इसके ऊपर राजकारण करने की कोशिश कर रहे हैं और राजकारण कर भी रहे। कुछ लोगों ने आज यहाँ आंदोलन भी किया, माइनॉरिटी डिफेंस बोल के उन्होंने कमेटी बना के इधर मालेगांव के सियासी लोगों ने एक उनके विरोध में काली पट्टी लगा के आंदोलन किया। लेकिन ये सब चीज़ें मैं मानता हूँ फालतू चीज़ें हैं। अगर आप लोग क्लियर हो, अगर हमारे डॉक्यूमेंट्स क्लियर है, हम रोहिंग्या नहीं है, तो हमको किसी से कोई डरने की कोई ज़रूरत नहीं है। अगर डिपार्टमेंट चौकसी कर रहा है, SIT की डिमांड की, SIT यहाँ आई मालेगांव में चौकसी कर रही, अगर नहीं निकलता तो हमारे को इसमें कोई ये टेंशन लेने की ज़रूरत नहीं है। अगर हम क्लियर है तो बिंदास रहो, ना ही कि शहर का वातावरण ख़राब करो।
क्या लगता है आपको मालेगांव में जो किरीट सोमैया जी बोल रहे हैं कि कई हज़ारों में ऐसे ये सर्टिफिकेट दिए गए हैं बांग्लादेशी को, रोहिंग्या को, जो इंडियन जन्म प्रमाण पत्र दिया, क्या बोलेंगे? आपको क्या लगता है इस बारे में?
देखो,
क्या ये इसमें कुछ सच्चाई है, क्या है, क्या बोलते हैं?
देखो, अभी चौकसी चालू है उसकी. चौकसी में अभी तक तो कोई ऐसा मामला आया नहीं, ठीक है, लेकिन ये बता रहे हैं कि इतने इतने 4000 लोग इसके अंदर इन्होंने अपने जन्म प्रमाण पत्र बनाए हैं, लेकिन अभी तक ये सिद्ध नहीं हुआ कि ये वाकई रोहिंग्या है. चौकसी इनकी चालू है और दूध का दूध पानी का पानी बहुत जल्द हो जाएगा. नहीं है तो नहीं है, है तो है. और वो SIT की टीम है, वो अपना काम कर रही है. इसमें मुझे लगता शहर में किसी को एक गलत अफवाह फैलाने की कोई ज़रूरत नहीं है. अगर डिपार्टमेंट कोऑपरेट करते हैं तो अगर हमारे डॉक्यूमेंट्स क्लियर है तो मुझे लगता है कोई ज़रूरत नहीं कोई गड़बड़ करने की गाँव में.
ओके, बहुत बहुत शुक्रिया.
हे नका बरं का, हे नका इथून. हो, थांबा थांबा हो.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
एवढं गरिबांना मदत करतात, त्यावेळी एवढे फोटोग्राफर आले. म्हणजे मला हसायला येतो आणि तो एवढा तुम्ही हे केला. आता आहे ना, एक आपण पहिलं पाठवलं जातं ना.
त्याच्या अनुषंगाने सर्व माहिती काढून घेतली.
आता यात आहे ना, एक आणखीन गोष्ट अशी आहे, ह्या व्यक्तीचं नाव समजा नसलं केव्हा वाढवलं नसलं तर तुम्ही भेटला.
या, चला चला या आता.
आरोपी गेला.
हो दादा, मागे व्हा, थोडे मागे व्हा, बाकीचे मागे व्हा थोडे.
आणि जाऊ दे.
मॅडम, दुसरी खुर्ची घ्या ना. घ्या उपास.
यांचं झालं. त्या दिवशी तुम्ही मला काही माहिती पाठवली नाही पण
माहिती.
गेल्या 2-3 वर्षाची तुलना.
हो, तुलना आणि एक शेवटच्या वर्षाचं.
ते तेच करा ना, ते आहे का आता?
21, 22, 23 आणि एक शेवटचं पान फक्त जानेवारीचं 2024चं.
ते
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.